हॅलो, नमस्कार. Marathi Tv Media मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या आठवड्यात अ, वर्षाताई यांना एक्झिट घ्यावी लागली आहे. काहीच दिवस राहिले होते फिनालेसाठी. वर्षाताई आहेत आपल्यासोबत. वर्षाताई, कशा आहात सगळ्यात आधी?
खूप चांगली आहे मी.
काहीच दिवस होते फिनालेसाठी, थोडे डिप डिसअपॉइंटेड आहात का? कारण की ट्रॉफी हुकली आहे थोड्याहून.
हो, नक्कीच. खूप खंत वाटते मला त्याची, खूप वाईट वाटतं. अं, नियतीला ते मान्य नव्हतं. <chuckles>
वर्षाताई, आम्ही डे वनपासून बघतोय निक्की तुम्हाला टार्गेट करते असं वाटत होतं का तुम्हाला? कारण डे वनपासून काही ना काहीतरी कुरघोड्या होत होत्या निक्कीकडून तुमच्यासाठी.
हो, पहिल्या पहिले दोन आठवडे तर तिने माझ्यावर खूपच आक्रमण केलं. पण मला आनंद आहे की मी तिला चांगलं प्रत्युत्तर दिलं.
अ, वर्षाताई, सूरजचा आणि तुमचा बॉन्ड सगळ्यांना आवडला, त्याने तुम्हाला आईचा दर्जा दिला, त्याच्याविषयी काय सांगाल? त्याच्याबद्दलचं कसं मत तुमचं निर्माण झालं आणि आता पुढे कशी तुमची तुमचं नातं पुढे कसं असणार आहे आता?
अ, काय असतं, बाहेरच्या जगात ही नाती जपणं फार दैनंदिन जीवनात शक्य नसतं. कारण मी त्याला कधी भेटेन, मी त्याच्या गावी कधी जाईन मला सांगता येत नाही. पण माझ्या सदिच्छा त्याच्याबरोबर आहेत आणि अ, मला हवं आहे आणि माझी इच्छा आहे की त्यांनी आयुष्यात खूप यशस्वी व्हावं. कारण अ, तो एक चांगला माणूस आहे सगळ्यात आधी आणि अ, त्याच्यातला एक जो सच्चा कलाकार आहे तो बुजला होता सुरुवातीला, पण त्याचा जो प्रवास आहे तो चांगला असा चढत्या क्रमाने होत गेला, हे याचा मला खूप आनंद आहे.
तुम्ही आज घरामध्ये गेला होतात, सगळ्या क एक्स कंटेस्टंट्सना भेटला असाल तुम्ही, क कसं इंटरॅक्शन झालं, काय काय बोललात?
मला त्या घरात गेल्यावर असं वाटलं की कालच मी अ, परवाच मी एविक्ट झाले आणि आज मी गेले, त्यामुळे मला काहीच फरक वाटला नाही. असं वाटलं की मी घरातच होते, पण सगळ्यांना भेटताना एक मोकळेपणा होता, मनावर कसलंही दडपण नव्हतं. कारण एरवी काय असतं, नॉमिनेशनची टांगती तलवार असते डोक्यावर आणि आज मी घरात असते तर ती टांगती तलवार असती, कारण शेवटच्या मी सहामध्ये राहिले असते आणि हळूहळू हळू मग एक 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 एविक्ट झाले असते घरातून बाहेर. त्यामुळे ती टांगती तलवार ती ठेवणं, असं असं त्या टा तलवारीला चकवणं इतकं सोपं नाही आहे. त्यामुळे आज मला फार मोकळं वाटत होतं.
तर तुमचा आणि जान्हवीचा आधी खटके उडाले होते, पण नंतर तुमचा बॉन्ड खूप जास्त लोकांना आवडायला लागलं, तुमची काळजी घेत होती, त्याविषयी काय सांगाल? तुमचा तो बॉन्ड कसा काय निर्माण झाला नंतर?
तो सहजपणे निर्माण झाला, कारण ते आपोआप घडलं आणि तिच्या गुणांनी तिने मला जिंकलं.
आता शेवटी जाता जाता तुम्हाला काय वाटतं, कोण असतील ते टॉप टू आणि कोण ट्रॉफी घेईल या या सीझनची?
ते मला सांगता येत नाही, कारण ते खरंच कठीण आहे. म्हणजे माझ्या सगळ्यांसाठी शुभेच्छा आहेत.
शेवटी जाता जाता तुमच्या फॅन्सना काय मेसेज द्याल?
अ, मी त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी मला दहावा आठवडा दाखवला आणि माझ्याबरोबर ते ठामपणे उभे राहिले माझ्या बाजूने.